नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? गणपतीची तयारी झाली, माझी पण तयारी आता झालीच आहे जवळपास. तर मी आता हे पहिले मेहंदी भिजत घालते. मी काही मेहंदी चहाचं पाणी वगैरे असं दही किंवा अंड वगैरे घालतात, तसं काही मी घालत नाही. मी डायरेक्ट फक्त पाणी घालून भिजवत ठेवली आहे. आणि आता जरा तेल लावते केसांना. हे जास्वंदाचं तेल आहे, मी नेहमी जास्वंदाचं तेल वापरते. केसांना तेल लावून झालं आणि असं आता करकचून बांधून ठेवते, म्हणजे जरा ते तेल मुरेल केसांच्या मुळातून. तोपर्यंत मी आता आरसे, काचा सगळं पुसून घेते. माझी बाकीची साफसफाई तर झालेली आहे. माझी साफसफाई तर तुम्ही आधी बघितलेलीच असेल, आधीचा माझा व्हिडिओ क्लिनिंगचा, डस्टिंगचा, तर मी परत एकदा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो त्याची लिंक देते, तर तुम्ही तो बघून घ्या. आरसे सगळे पुसून घेते, काचा पण झाल्यात माझ्या पुसून. आणि आता या फ्रेम्ससुद्धा पुसून घेते. माझ्या घरात चार पाच तरी फ्रेम्स आहेत, तर फ्रेम्स वगैरे पण पुसल्या की मस्त छान क्लीन वाटतं घर, काहीतरी अर्धवट राहिलं आहे असं वाटत नाही. तर या खूप छान फ्रेम्स आहेत माझ्याकडे. ही आमची कुलदैवतेची फ्रेम आहे, फोटो आहे. कुलदैवतेचा फोटो नव्हता फ्रेममधला, म्हणून आम्ही हा करून घेतला. भिंतीवरचं घड्याळ ही सुद्धा एक फ्रेमच असते, तर ते सुद्धा मागे ठेवून कसं चालेल. तर घड्याळसुद्धा मी छान पुसून घेतलं, चकचकीत आता नव्यासारखं वाटतं एकदम. आता सगळ्या फ्रेम्स वगैरे लावून घेते. हॉलमध्ये ह्या दोन मी लावते. हिरव्या रंगातली किचनमध्ये. फ्लॉवर पॉटमधली ही फुलं पण धुळीने माखतात, तर ती पण आता धुवून घेतली. फ्लॉवर पॉट पण मागे ठेवून कसा चालेल. तर आता माझी सगळी साफसफाई झाली आहे. मी पंखे वगैरे सुद्धा सगळे साफ केले, फरशी वगैरे पण माझी सगळी पुसून झाली आहे. ते सगळं कशाला दाखवत बसू म्हणून आता मी साफसफाई नाही दाखवते. तयार करायला घेते मोदक. हे मोदक खूप छान होतात आणि मी इथे व्हाईट कंपाऊंड घेतलं आहे.
यात जास्त प्रमाणात मिल्क सॉलिड्स आणि व्हेजिटेबल फॅट असतं, थोडीफार शुगर असते, त्यामुळे हे चॉकलेटला सबस्टिट्यूट असतं. खालच्या भांड्यात पाणी उकळतंय, त्यामुळे हे कंपाऊंडचे तुकडे मेल्ट व्हायला लागले. छान असं स्मूथ मिक्सचर करून घ्यायचं. त्यामध्ये एक टेबलस्पून पिठी साखर टाकली आहे. तसंही ते गोड असतं, पण तरीसुद्धा मी टाकली आहे. आणि नीट ढवळून घ्यायचं. आणि हा मोठा चमचा दूध टाकलं आहे. सगळं नीट मिक्स करून घ्यायचं. मी याच्यात ड्रायफ्रूट्स घालणार आहे. तुम्ही ड्रायफ्रूट्सची पावडर करूनसुद्धा घालू शकता, पण मी असंच तुकडे तुकडे छोटे केलेले. तर सेम चॉकलेटसारखे प्रॉपर्टीज आहेत याच्या. बाहेर काढलं फ्रीजच्या तर ते मेल्ट होतं. मेल्ट म्हणजे थोडंसं कडक नाही राहत, म्हणजे जसं चॉकलेट आपलं मेल्ट व्हायला लागतं तसं, आणि फ्रीजमध्ये ठेवल्यावर कडक राहतं तसं आहे हे. नॉर्मल टेम्परेचरला झालं आहे. मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्यातलं थोडंसं काढून घेतलं आहे. मी एक मोदक करून दाखवते. ही मोदक पट्टी घेतली आहे, त्याच्यात छोटे छोटे हे मोदक होतात. खूप चांगली आहे, अगदी सोयीस्कर आहे. तो मो मोदक पटापट होतात, चार चार तुम्ही असे पटापट काढू शकता. साच्यात असं नीट दाबून घ्यायचं, वरचेवर नाही ठेवायचं, पूर्ण दाबून घ्यायचं. आणि हे जे मोदक मी करते तर ते भराभर करावे लागतात. फ्रीजमधून तुम्ही हे मिश्रण काढाल तेव्हा पटापट मोदक करून घ्यायचे. जसं जसं वेळ वाढत जाईल तसं ते सॉफ्ट होत जातं. चॉकलेटच आहे हे, त्यामुळे मग हे मोदक तुम्हाला केल्यानंतर परत फ्रीजमध्येच ठेवावे लागतील. आणि बघा कसे झालेत मस्त, वेगवेगळे कलर पण आले ड्रायफ्रूट्सचे त्याला. आता सगळे करून घेते मी एक एक. हे मोदक जेवढे तुम्ही भराभर करायला घ्याल तेवढे ते पटपट नीट निघतील, नीट असं त्याचा आकार येईल, त्या पाकळ्या त्या नीट दिसतील. साच्यातलं आहे त्यामुळे थोडंसं चिकटून वगैरे मागे पुढे होऊ शकतं, त्यांनी काही एवढं फरक नाही पडणार. तर हे बघा किती छान दिसतात, मस्त झालेत मोदक. तांदळाचे नाही, गव्हाचे नाही, तर हे चॉकलेट म्हणजे चॉकलेटी कलरचे पण नाही आहेत, पण हे व्हाईट कंपाऊंड्स आहेत. तर कसे वाटले तुम्हाला, कसे वाटत आहेत? छान वाटतात ना? फक्त एक महिना किंवा दोन महिने नाही तर चार पाच महिने टिकतील. आणि तुम्ही असे हे गिफ्टसुद्धा देऊ शकता इतर तुमच्या घरी जे येतील त्यांना. शिवाय ज्यांच्या घरी तुम्ही जाल त्यांनासुद्धा गिफ्ट म्हणून देऊ शकता. तर तुम्हीसुद्धा करून बघा हे मोदक आणि मला कमेंटमध्ये सांगा की इतरांनासुद्धा आवडले ना हे मोदक. तर मगाशी भिजवलेली मेहंदी आता मी लावायला घेते. आधी हँडग्लोव्ज घालते कारण परत ते हात रंगून जाते, म्हणून नेहमीच मी हे हँडग्लोव्ज वापरते. प्लॅस्टिकचे साधेसुद्धा असतात पण मी ते नाही घेत, ते पटकन फाटतातसुद्धा.
त्यामुळे हेच बरे पडतात मला. तर भराभर आता मेहंदी लावून घेते मी. स्वतःची स्वतः मेहंदी लावायची म्हणजे खरंच जरा कठीणच काम आहे. लग्नाच्या अगोदर आम्ही तिघी बहिणी होतो तर एकमेकींच्या लावायचो, पण आता लग्नानंतर तर स्वतःचीच स्वतःला लावावी लागते. मी पार्लरमध्ये नाही जात, अगदी कशासाठीही नाही जात, त्यामुळे मी सगळं घरीच करते. तर आता माझी झाली आहे मेहंदी लावून व्यवस्थित, सगळं आवरून ठेवते. केसांची काळजी करून झाली, आता पायाची काळजी करूया. पेडिक्युअर सारखंच सगळं मसाज वगैरे घरीच कर. तर आधी मी खोबरेल तेल घेतलं आहे पॅराशूटचं, तर तुम्ही कुठल्याही कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता, असं काही नाही आहे. चांगली मालिश करून घेते पायाची, टाचा, घोटा, बोटं, तळवा अशी नीट दाबून दाबून छान मालिश करून घ्यायची. मी दाखवली तशी करून घ्या, म्हणजे खरंच तुम्हाला जो परिणाम आहे तो खूप छान वाटेल. आपण जेव्हा स्वतः करतो तेव्हा आपल्याला जाणीव होते की आपण नक्की काय काय आणखीन करायला पाहिजे, तर इथं तुम्हाला कळून येईल नक्की. नखं पण नीट कापून घेतली आणि नखातली घाण पण काढली. जसं पेडिक्युअर वगैरे पार्लरमध्ये करतात सेम तसंच मी हे खूप आधीपासूनच करत आली आहे. कॉलेजमध्ये असल्यापासूनच मी ॲक्च्युली करते हे, पण तरीसुद्धा मी पार्लरमध्ये एकदा गेले होते, म्हटलं बघूया हे कसं करतात वगैरे. तर एक्सपिरियन्स चांगला होता, पण तरीसुद्धा मला माहीत नाही, पण माझी नखं खूप अशी सॉफ्ट झाली आणि तुटायला लागली, तर मला ते काही ठीक वाटलं नाही. म्हटलं त्यापेक्षा आपलं आहे ते बरं आहे. ह्या स्टेप माझ्या मीच ठरवल्यात. मालिश केल्यानंतर मग पाय बुडवून ठेवायचे गरम पाण्यात आणि त्यानंतर मग घासायचे वगैरे. तर मी करत गेले आणि मला तसं रिलीफ पण वाटत गेला, तर त्यामुळे मग मी त्याच फॉलो करत गेले प्रत्येक वेळी. मी आत्ता ज्या ज्या स्टेप दाखवल्या त्या जे कोणी बघतायत आत्ता त्यांना सगळ्यांना सुटेबल आहे, असं नाही की फक्त लेडीजसाठी आहेत, ह्या जेंट्ससाठी सुद्धा लागू होतात. तर नक्की करून पहा. असं ब्रशनी घासल्यामुळे डेड सेल्स ज्या असतात आपल्या त्या सगळ्या निघून जातात, मळसुद्धा निघून जातो आणि पाय स्वच्छ दिसायला लागतो. नखंसुद्धा स्वच्छ करून घेते आता. कडुनिंब मी पाण्यात टाकलं. कडुनिंब औषधी असतं, जे काही पायाला आपल्या जंतू वगैरे असतील डेड सेल्समध्ये वगैरे ते सुद्धा मग निघून जातात. तर हे बघा पाणी किती घाणेरडं झालं. आता पाय स्वच्छ पुसून घेते मी. आपल्या बोटांच्या मध्ये सुद्धा थोडंसं पाणी राहतं वगैरे, तर ते सुद्धा नीट पुसून घ्यायचं, नाहीतर थोडंसं थोडंसं पाणी राहून तिथे फंगस होऊ शकतं. तर ती सुद्धा जागा व्यवस्थित पुसून घ्या. आता मी लोशन लावते पायाला, म्हणजे जरा सॉफ्ट होतील, कारण धुतले घासले त्यामुळे मग त्वचा थोडीशी ड्राय होते, म्हणून मग लोशन लावलं. आणि आता नेलपेंट लावते. नेलपेंट लावलं की जरा छान वाटतं. पेडिक्युअर करताना ते पार्लरमध्ये नखं कोरतात, तर मी काय तसं करत नाही, मला ते खूप दुखतं, पण मला आणि गरज पण वाटत नाही आहे तसं करण्याची.
तर आता पायांचं झालं आहे, तर आता मी हातांचं करते मॅनिक्युअर, मॅनिक्युअरच म्हणता येईल. पायांची मालिश करताना हातांची पण मालिश होऊन गेली, चांगला झाला मसाज हातांचासुद्धा, कारण जोर लावून केल्यामुळे हातालासुद्धा तेवढाच मसाज मिळतो. तर हात पण मी आता स्वच्छ धुतले. मी डाव्या हाताची नखं थोडीफार वाढवते, उजव्या हाताची अजिबात नाही वाढवत, नेहमी कापतेच ती, त्यामुळे मग डाव्या हातालाच नेलपेंट वगैरे लावणं होतं. कधी कधी वाटतं असं की डाव्या हाताची जास्त काळजी घेतली जाते, उजव्या हाताला एवढं एवढी काळजी नाही घेत मी, असं वाटतं उजव्या हातावर आपण अन्याय करतो. एक सांगायचं राहिलं, हातापायांची इतकी छान मालिश केल्यानंतर इतकं हलकं हलकं वाटतं, पायसुद्धा खूप हलके वाटतात आणि मग इतकी मस्त झोप लागते ना, कधी लागली नसेल अशी. जर लावून घेते लोशन आणि नेलपेंट लावते. नेलपेंट मी साधीच घेतली आहे ही फेंट कलरची, तर डिसेंट वाटते, अगदी सोबर अशी छान. बघा चांगली दिसतात नखं, नखं कोरण्याची पण काही गरज नाही आहे, मला तरी नाही वाटत. म्हणजे असे फेंट कलरमधले नेलपेंट वापरले म्हणजे pink, orange, blue, golden colour, silver colour, तर ते खूप छान डिसेंट असे कलर वाटतात नखावर लावल्यावर आणि सोबर लूक असा येतो. शाईन पण करतात, त्यामुळे मस्त वाटतं बघायलासुद्धा आपली नखं. माझी नखं खूप छोटी आहेत, वाढवूनसुद्धा तर छोटीच दिसतात. तर थोडंसंच नेल आर्ट करते मी आता ह्याच्यावर, एकाच कलरने पाची बोटांना वेगवेगळं करते. सेम प्रत्येक वेळी चांगलं वाटतंच असं नाही, म्हणून थोडंसं वेगवेगळं काहीतरी. माझे हातपाय एवढे काय सुंदर असे नाही आहेत, छान असे गोरेपान टॅन झालेले आहेत ॲक्च्युली, तरीसुद्धा मी असं मॅनिक्युअर पेडिक्युअर करते घरच्या घरीच आणि मला ते बरं वाटतं. प प्र प्रत्येक वेळी पार्लरमध्ये जाणं वगैरे वेट करणं हे मला अजिबात आवडत नाही. घरी पार्लरवालीला पण बोलवत नाही, अर्बन कंपनी वगैरे सुद्धा आहे पण मी नाही बोलवत आता. एकदा फक्त लग्नाच्या नंतर एकदाच बोलवलं होतं, त्यानंतर कधीच नाही. बघा छान वाटतंय ना नेल आर्ट, साधं सिम्पल आहे, मस्त वाटतंय ना. पण तर तुम्ही पण घरी नेल आर्ट करता का स्वतःचं स्वतः? सगळ्या बाबतीत पार्लरवालीवर अवलंबून राहू नका. आता वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट वगैरे सगळं आलेलं आहे, तर तुम्ही घरीच सगळं काही करू शकता. माझे दोन्ही हात आता छान वाटत आहेत. तर हे माझ्याकडे एक फेस मास्क आहे, हर्बल प्रोडक्ट आहे हे. तर आता मी त्याचा मास्क लावते पटापट. मी बोटानेच लावते, एक स्पॅच्युला वगैरे सुद्धा असतो पण मला बोटानेच लावणं बरं वाटतं. नीट लावलं पण जातं बोटाने पटापट.
तर आता सगळं लावून झालं आहे माझा, व्यवस्थित असा गळ्यापर्यंत मी खालपर्यंत लावलेला आहे. तर आता मास्क वाळतो आहे तोपर्यंत मी ही ट्रान्सपरंट नेलपेंट लावून टाकते. वर एक सिंगल लेअर कोट देते, म्हणजे ते नेल आर्ट चांगलं शाबूत राहील माझं, शाईन पण करतील नका. माझं हे नेल आर्ट जास्त दिवस काही टिकणार नाही आहे, भांडी वगैरे घासण्याने तर जाईलच काही दिवसातच. आता फेस मास्कसुद्धा मी धुवून टाकला आहे आणि त्यामुळे चेहरा आता सॉफ्ट थोडासा वाटतो आहे, मला स्वतःला फील होतं आहे. केस पण धुतले मी, अडीच तास तरी मी मेहंदी ठेवली होती, चांगले रंगलेत माझे केस, अगदी मध्येसुद्धा आणि कडेलासुद्धा. तर सणासुदीची ही सगळी मी तयारी केली, साफसफाई, गोडधोड आणि सेल्फ केअर. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.